हॅलो फ्रेंड्स, वर्षभर अनेक केमिकल्स खतांवर पिकवलेल्या भाज्या आपण खातो, पण पावसाळ्यात मात्र निसर्ग अशा आरोग्यदायी रानभाज्या आपल्याला भरभरून देतो. अशीच एक रानभाजी म्हणजे शेवळाची भाजी. शेवळाची भाजी अनेक जण खाण्यास टाळतात, कारण की या भाजीला खूप खाज सुटते, पण या भाजीची संपूर्ण खाज काढता येते. ही भाजी आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी, आतड्यांचे आरोग्य सुधारण्यासाठी ही भाजी अतिशय उपयुक्त आहे. शेवळाची भाजी व्हिटॅमिन बी ट्वेल्व आणि डीचा उत्तम स्रोत आहे. शरीर या भाजीमधला डिटॉक्सिफाईड गुणधर्म शरीरातील विषारी घटक बाहेर काढण्यास मदत करतो. जर तुमच्याकडे बाजारामध्ये ही भाजी उपलब्ध असेल तर तुम्ही नक्की खा. तसेच ह्या भाजीची खाज कमी करण्यासाठी काय उपाय करावेत याची व्हिडिओ मी चॅनलला अपलोड केली आहे. तुम्ही नक्की व्हिडिओ बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.